नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. हे बघा, माझं डेलीचं रुटीन इथे चालू झालेलं आहे. मी सकाळी उठून पाणी वगैरे तापत ठेवलेलं आहे. श्रीला तयारी करून स्कूलला पाठवलं होतं. आज त्याला टिफिन दिला नाही मी, फक्त स्नॅक्स काहीतरी दिलेलं होतं. एका साईडला अंडी बॉईल करत ठेवलेले होते. आंघोळ करून येईपर्यंत म्हटलं अंडी बॉईल होतील छान. सो मी आंघोळ वगैरे फ्रेश वगैरे होऊन आलेली बाहेर, कारण आज मला खूप कंटाळा आलेला ऑफिसला जायला. जायची माझी इच्छा नव्हती, तरी पण मी सकाळी उठली. थोडंसं उठायला आज लेट झालेलं, सो मला सकाळी टिफिन वगैरे करायला मिळालं नाही, तर मी श्रीला थोडंसं स्नॅक्सच दिला आज टिफिनला. सो म्हटलं चला इथे आज सकाळी आपण ऑफिसला जाऊया, रेडी होऊया. तर ऑफिसला निघता निघता पण माझी काही ना काही कामं घरातली राहिलेली असतात, कारण श्री रात्री पण आणि सकाळी पण उठल्यावर सगळ्या वस्तू इकडे तिकडे ठेवतो. सो मला त्या सगळ्या वस्तू जायच्या अगोदर आवरून ठेवाव्या लागतात. सो मी जायच्या आधी घरामध्ये पूर्ण एका नजर टाकते, कुठे काय राहिलं आहे काय नाही आहे. आणि अशा घाई गडबडीच्या म्हणजे रुटीनमध्ये आपल्याला स्वतःचं केअर करणं पण गरजेचं असतं आणि स्वतःच्या तब्येतीची काळजी घेणं पण गरजेची असते. स्किनचं केअर करणं पण गरजेचं असतं. सो ह्यासाठी मी थंडीपासून संरक्षण होण्यासाठी मी लॅक्मेचं इथे मॉइश्चरायझर यूज करते चेहऱ्यासाठी, आणि बॉडीला लावायला मी निव्याचं मॉइश्चरायझर यूज करते, कारण की अजून पण आमच्या इथे खूप थंडी पडलेली आहे. आणि सगळं झालं की छान पावडर वगैरे लावून मी ऑफिसला जायला रेडी होते. अशा प्रकारचं माझं मॉर्निंगचं रुटीन असतं. थोडीशी लिपस्टिक वगैरे मी जास्त काही यूज करत नाही, असं फक्त एक पावडर लिपस्टिक हे मला डेलीचं रुटीन लागतं. आणि केस मोस्टली मी बाहेरच झाडते, माझी विंचरते, कारण की घरामध्ये मग खूप केस केस होतात, म्हणून मी गॅलरीमध्येच माझे केस जाऊन विंचरून येते. आणि मग नंतर आपल्या घरामध्ये सगळं आवरून झाल्याच्यानंतर झाडू बिडू केर वगैरे काढून झाल्याच्यानंतर देवाच्या इथे दिवा लावते, कारण सकाळी थोडंसं देवाच्या इथे दिवा अगरबत्ती लावल्यावरती पूजा केल्यावरती मन थोडं प्रसन्न होतं आणि थोडी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला मिळते. कारण सकाळी उठल्यावरती आपण खूप थकलेले असतो, कारण घरातली सगळी कामं करायची आपल्याला असतात, सकाळचे टिफिन असतात, ऑफिसला जायची घाई असते, बाकी इतर कामं असतात. तर अशा वेळेमध्ये थोडेसे घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी राहणं पण गरजेचं असतं, कारण त्या पॉझिटिव्ह एनर्जीमुळेच आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. म्हणून मी घरामध्ये रोज सकाळी जायच्या अगोदर दिवा लावतेच लावते, अगरबत्ती लावते, कारण त्या सुगंधाने पूर्ण घरातलं वातावरण एकदम छान होऊन जातं, सुगंधीमय होऊन जातं, खूप प्रसन्न वाटतं. म्हणून मी घरामध्ये दिवा डेली लावतेच लावते, जायच्या आधी पूजा करतेच घरातून बाहेर निघायच्या अगोदर. आणि बाकी मग छोटी मोठी काही कामं असतील ती मी बघून घेते की काय राहिलं आहे की नाही राहिलेलं आहे. तर आज माझ्याकडे थोडासा वेळ होता, कारण मी जरी लेट जरी उठलेली होती तरी पण टिफिन वगैरे केलं नव्हतं, त्याच्यामुळे माझ्याकडे आज थोडासा वेळ होता. मग ते वेळामध्ये मला छान पूजा करता आली देवाची. आणि गॅलरीमध्ये मग जाऊन मी तुळशीची पण छान पूजा केलेली आहे, सूर्यनारायणाला थोडंसं पाणी दाखवलेलं आहे. हे डेली रुटीनमध्ये आपल्या करणं खूप गरजेचं आहे, कारण ह्याच्याने आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, लाईफमध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते, आपल्या घरामध्ये वातावरण छान चांगलं राहतं, शांत राहतं. कारण की म्हणजे म्हणतात ना, देवाचा एक वास असतो घरामध्ये, त्यासाठी आपल्याला हे सगळं करणं गरजेचं असतं. आणि माझ्याकडे पूजा वगैरे झाल्याच्यानंतर हे बघा, मी थोडंसं झाडांचं केअर करत होती की त्यांना काही पिवळी पानं आलेली, पानं पिकलेली होती, कारण मला डेली रुटीनमध्ये धावपळीमध्ये त्यांच्याकडे पण वेळ बघायला वेळ मिळत नाही, पण जेव्हा केव्हा मला वेळ मिळतो तेव्हा मी त्यांचं केअर करते. हे बघा, इथे छान कळ्या आलेल्या आहेत फुल झाडांना माझ्या. आता थोड्या दिवसांनी त्याची फुलं येतील. खूप सुंदर झालेली आहेत झाडं माझी, कारण मी अधूनमधून जेव्हा केव्हा वेळ मिळेल त्यांना कटिंग करत असते, पाणी घालत असते. ह्या संडेला मी तुम्हाला एक व्हिडिओ शेअर करेल, त्यांच्यासोबत मी टाईम स्पेंड करणार आहे, कारण त्यांची थोडीशी केअर करणार आहे, थोडं खत पाणी वगैरे त्यांना घालणार आहे, थोडं त्यांची कटिंग करणार आहे. आणि मी मगाशी अंडी बॉईल करायला ठेवलेली, ती मी अंडी 2 खायला घेतली, 2 मी टिफिनमध्ये घेतलेली होती. आणि अशा प्रकारे माझं सगळं घरातलं आवरलं होतं. पुन्हा एकदा घरात मी सगळीकडे नजर टाकली, माझी बॅग वगैरे पॅक केली. आणि तुम्ही बघत असाल माझ्या इथे घाई किती आहे, कारण मला कॉक बंद आहे की नाही, गॅस बंद आहे की नाही, सगळे लाईट फॅन्सचे बटन्स मी स्विच ऑफ केलेत की नाही, हे सगळं मला डेली बघावं लागतं. हे सगळं आवरून मी नंतर मग घरातून बाहेर पडते, चावी वगैरे घेते. आणि सो तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ कसा वाटलेला आहे मला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा.